नमस्कार प्रेक्षक मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्या दैनंदिन जीवनावर काही परिणाम करू शकतात असे काही बदल आपल्याला दिसून येणार आहेत. तर ते बदल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओज बघायला भेटणार आहेत आणि चॅनल सबस्क्राईब करणं हे अगदी मोफत आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया. तर पहिला बदल आपल्याला जो आहे तो एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे ई पी एफ ओचा पेन्शनरसाठी म्हणजे जे पेन्शन घेतात त्यांच्यासाठी नवा नियम लागू होणार आहे असं सांग सांगण्यात येत आहे. आणि तो बदल म्हणजे पेन्शनची रक्कम देशातल्या कोणत्याही बँक खात्यातून आता काढणं हे शक्य होणार आहे. यामुळे पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आपल्याला दिसून येते. पुढे बघितलं तर सोनं यावर्षी महाग होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोन्याचे दर नव्या वर्षात पंच्याऐंशी हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रेशन कार्डच्या नियमात सुद्धा बदल झालेला आपल्याला दिसून येत आहे. काही लाख बनावट शिधापत्रिका रद्द होण्याची शक्यता अशी वर्तवली जात आहे आणि ई के वाय सी पद्धतीने शिधापत्रिका धारकांची ओळख पटवणार आहे आणि जे पात्र नाहीत त्यांचं शिधा त्यांची शिधापत्रिका किंवा राशन कार्ड हे रद्द करण्यात येऊ शकतं असं सांगितलं जाते. शेतकऱ्यांसाठी इथे एक आनंदाची बातमी आपल्याला दिसून येते की शेतकऱ्यांना विना गॅरंटी दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज जे आता भेटणार आहे. व्हॉट्सअपसुद्धा बंद होणार आहे, पण सर्वांचं नाही, तर जे जुने व्हर्जनचे मोबाईल्स किंवा जे जुन्या ऑपरेटिंग सिस्टीमवर चालणारे फोन आहे त्यावर व्हॉट्सअप चालणार नाही असं सांगण्यात येत आहे. आणि हो, जर तुम्ही गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला तुमचं बजेट थोडं वाढवावं लागतं, कारण की ह्युंडाई मारुती सुझुकीच्या गाड्यांमध्ये सुद्धा काही वाढ म्हणजे त्यांच्या किमतीमध्ये काही वाढ होताना आपल्याला दिसून येऊ शकते आणि गाड्यांचे स्पेअर पार्ट्ससुद्धा जे असतात ते सुद्धा महाग होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि यू पी आय पेमेंटची जी मर्यादा आहे ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तरीसुद्धा U P I one two three पेने payment करणं आता शक्य होणार आहे. U P I one two three पेची payment मर्यादा आता पाच हजारांवरून दहा हजार रुपये अशी करण्यात आली आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या फॅमिली ग्रुपवर नक्की शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.